भिलेवाडा पुलावर पाणी जमा, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा संताप अनावर. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. बातमी उन्हाळ्यातील पहिल्या पावसाची आहे आणि पावसाने पोलखोल केलेल्या भिलेवाडा पुलाची आहे. दिनांक 27 एप्रिलला मेघगर्जनेसह वरुणराजाचं जोरदार आगमन झालं. या पावसाचे राष्ट्रीय महामार्गावर पूर्णत्वास येत असलेल्या भिलेवाडा पुलावर मोठ्या प्रमाणावर पाणी जमा झाले. या पाण्याचा येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास सहन करावा लागत होता. याच मार्गाने दैनंदिन कामे आटपून भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे साकोलीवरून भंडाराकडे जात होते. डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या निदर्शनास ही बाब आली. रात्रीच्या वेळी स्वतः गाडीतून उतरून स्वतः साचलेल्या पाण्याच्या ठिकाणी पाण्यात जाऊन प्रत्यक्ष पाण्याचा त्यांनी अंदाज घेतला. पुलावर इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी साचले की जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागत होता. एवढ्या कमी पावसात जर हे हाल आहेत तर भर पावसात या भिलेवाडा पुलाची काय स्थिती आणि अवस्था असेल याचा अंदाज खासदार महोदयांना आला. कामाचा निकृष्ट दर्जा व अयोग्य नियोजन यामुळे अपघाताची शक्यता देखील नाकारता येत नाही. वारंवार सूचना देऊनही बांधकाम करणारी कंपनी आणि जिल्हाधिकारी या बाबीकडे डोळेझाक करीत आहेत असे मत खासदार पडोळे यांनी व्यक्त केले. पूर्णत्वास येत असलेल्या आणि रहदारी सुरू झालेल्या पुलाचे योग्य नियोजन व पाण्याचा योग्य निचरा व्हावा यासाठी तात्काळ प्रयोजन आणि उपाययोजना कराव्यात असे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आपले मत मांडले. योग्य सुधारणा न झाल्यास आपल्या हटके स्टाईलने कारवाई करणार असे देखील यावेळी ते बोलले. याप्रसंगी आपले मत व्यक्त करताना ते म्हणाले,
कलेक्टर साहेब आणि या सरकारला विनंती करतो की हा नवीनच पुलिया भिलेवाडा इथं बनलेला आहे, त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि 5 मिनिटाच्या पाण्यामध्ये तुम्ही बघत असा पुलियावर कसा पूर निर्माण झालेला आहे. हा फक्त 5 मिनिटाच्या पावसाचा आहे. असे निकृष्ट दर्जाचं काम या ठेकेदारांनी केलेलं आहे. तरी मी प्रशासनाला विनंती करतो की हा सामान्य जनतेचा पैसा आहे आणि तो पैसा चांगल्या कामामध्ये इस्तेमाल व्हावा आणि अशा या निकृष्ट दर्जाच्या कामाला तुरंतच न्याय मिळावा.
पहिल्याच पावसात मोठ्या प्रमाणावर पुलावर पाणी जमा झाल्याने डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा राग अनावर झाला. त्यांनी याबाबत शासनाला स्पष्ट शब्दात इशारा देखील दिला आहे. अशीच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन आणि बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.